तो लगभग दोन लाख जवानांचा आहे, ज्यांना नोकरीवरनं काढलं गेलं आणि पूर्ण भारत देशामध्ये अठरा लाखाचा आकडा आहे हा पॅरामिलिटरी आणि सेनाचा. म्हणून आमची तात्काळ मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावावी, प्रधानमंत्रींसोबत बैठक लावावी, रक्षामंत्रींसोबत बैठक लावावी आणि ज्या अधिकाऱ्यांनी घरी पाठवलं कोर्ट मार्शल करून त्यांना पण या बैठकीमध्ये घ्यावं आणि या जवानांना वापस त्यांना नोकरीवरती सेवा सवलती आणि प्रत्येक योजनांपासून यांना वंचित केलं गेलं, ते वंचित न राहता त्यांना सेवा सवलती देण्यात याव्या आणि मीटिंग लवकर लावण्यात यावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो धुळे लोकसभाकडनं.
निवेदन कुठे?
निवेदन दुसरं आहे. मागण्या आहेत, पाच मागण्या ठेवल्या आहेत.
आज पण एक मिनिट एवढ्या मागण्या बोला दादा.
जय हिंद, वंदे मातरम. सैनिक हा देशाचं रक्षण करायला जातो, ना की आतंकवादी व्हायला. आज या माध्यमाने आम्ही आमरण उपोषण करतोय, त्याग करतोय आम्ही अन्नाला. का त्याग करतोय याची कोणी दान घेतली? आम्ही बऱ्याच दिवसापासून उपोषण करतोय, पण एकही दखल घ्यायला तयार नाही. आणि संविधान आर्टिकल एकवीसच्या हिसाबे आम्हाला पूर्ण अधिकार आहे की राज्य सरकारने आमचा आदर सन्मान ठेवायला पाहिजे सैनिकांचा, म्हणून त्यांना प्रशासकीय नोकरीमध्ये घेण्यात यावी, पहिली मागणी. दुसरी मागणी आमची आहे, जेव्हा बी जवानांना पनिशमेंट दिली जाईल तेव्हा व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे. आणि तिसरी मागणी आमची आहे की ज्या जवानांना आतापर्यंत सेवेमधून बरखास्त केलं गेलं, टर्मिनेट केलं गेलं, त्या जवानांना त्याचा आकडा राज्य सरकार केंद्र सरकारने सांगावा. आणि चौथी मागणी आहे, जवानांना बडतर्फ केल्यानंतर त्यांना पेन्शन देण्यात यावी. दहा वर्ष बारा वर्षात त्याला जर घरावर लात मारून हाकललं गेलं तर त्या जवानांना पेन्शन द्यायला काय प्रॉब्लेम आहे? तो जवान देशभक्तीला गेला होता का ना की आतंकवादी व्हायला गेला होता? आतंकवादी नक्षलवादी येतात, त्यांना देशात नोकरीचा अधिकार मिळतो, त्यांना नागरिक बी बनवलं जातं. पण आपलाच देशाचा सैनिक जर देशात नोकरी करत असेल त्याला देशद्रोहीसारखं वागणूक दिलं जातं. आज त्यांचा परिवार उद्ध्वस्त झालाय. याची शकल बघा, तेरा वर्ष आर्मीमध्ये जॉईन करून कसा राहतोय बघा त्याच्याकडं. आणि यांचं बघा, तेरा वर्ष चौदा वर्ष देशसेवा करून म्हातारे माणूस आज फिरतायत. हे बघा, यांची बी शकल चेंज झाली, यांनी बी सर्व्हिस केली. दोन हजार सात मध्ये यांना सूड भावनेने अधिकारी काढून देता. म्हणून आम्ही सांगतो, जेव्हा बी जवानांना पनिशमेंट दिली जाईल तेव्हा व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे आणि एक जवानाला कॉपी त्याची द्यायला पाहिजे. या मागण्यासोबत आम्ही अन्नत्याग उपोषण करत आहोत. आज सैनिक उपोषण करतोय, येणारा टाइम पूर्ण देशाचा राहणार आहे. म्हणून सैनिकाला न्याय द्या. सैनिकाला प्रत्येक नागरिकाने आव्हान करा आणि प्रत्येक नागरिकाने आमच्यासाठी समर्थन देण्यासाठी इथं धुळे ते कलेक्टर ऑफिस पाशी आम्ही उपोषण करत आहोत. पूर्ण पाचशे पाच सैनिक अन्नत्याग करत आहेत. आज जवान आणि किसानचा नारा लागतो, पण तो नारा आज फक्त नावाला राहिलेला आहे. म्हणून हे कुठेतरी थांबायला पाहिजे. या पाच मागण्यासोबत आम्ही उपोषण बसत आहोत. म्हणून न्याय यात्रा आम्ही काढली.
आजपासून उपोषणाला बसणार आहे.
उद्या उद्यापासून आज निवेदन दिलंय कलेक्टर साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना बी दिलंय, देवेंद्र फडणवीस साहेबांना चालू ठेवणार होते.
उद्या उद्या उद्यापासून हे निवेदन कोणतं आहे? आजचं निवेदन आजचं निवेदन कोणतं आहे? आजचं निवेदन कोणतं आहे?
आजचं निवेदन हे फोटो फोटो काढून घ्या. आणि मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना बी दिलेले, महासचिवांना. आम्हाला कोणतंही राजनीती नाही करायचंय, पण आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही कोणत्याच पक्षाचे नाही, सैनिक हा पूर्ण देशाचा असतो, न्याय द्यावा आम्हाला तात्काळ.
इकडे घे. जय हिंद, वंदे मातरम. आप देख रहे होगे हम जवान, अभी कई जवान है यहाँ पे दिख रहे हैं, एक दो तीन चार पांच, और बाकी जवान आ रहे. वो जवानों को बताना चाहता हूँ, आज संविधान के हिसाब से आपको कहीं भी नौकरी करने का अधिकार है, पर आप एक देशद्रोही की तरह, जिल्लत की तरह जिंदगी मत जियो. आपका पूरा अधिकार है कि आप आप देश में देश की हिफाजत के लिए गए थे. और मेरे पास सारे गैजेट है, मैंने कलेक्टर महोदय को सारा पत्र दिया है कि हमारा जो डिस्चार्ज बुक होता है, डिस्चार्ज बुक पे लिख देते हैं कि सर्टिफिकेट, वो सर्टिफिकेट की भी कॉपी लगा दी है. ये देख लो यहाँ पे डिस्चार्ज सर्टिफिकेट है, डिस्चार्ज सर्टिफिकेट की भी कॉपी लगी. सेना से टर्मिनेट, डिसमिस कर दिया जाता है, पर हम देश में एक सर्विसमैन होते हैं, ये आप अभी भी समझ लो, क्योंकि आपके पास पूरे डॉक्यूमेंट है. ये डिस्चार्ज सर्टिफिकेट निकालने के बाद मेरे पास गैजेट है, कोर्ट ही कहता है कि आपको नौकरी करने का अधिकार है. ये देखिए सारा चीज लगा है देवेंद्र फडणवीस जी को, सारा पूरा कानून के हिसाब से, आर्टिकल के हिसाब से सारे चीज लगाई है. कलेक्टर महोदय को निवेदन जाते हुए यहाँ से तो जाएगा ही, पर न्याय यात्रा हिंदुस्तान के हर जवान को न्याय मिलेगा, जिसको सेवा से मुक्तता दी है, जिसको सेना से निकाल दिया है, जिसको पैरामिलिट्री से निकाल दिया है, उन जवानों को उनका अधिकार मिलेगा. तो आप आइए और कलेक्टर महोदय के पास, धुले कलेक्टर ऑफिस के पास हम अनशन के लिए बैठ रहे हैं. जल्दी से जल्दी हमारी मीटिंग.
भारत माता की भारत माता की जय.
जय.
वंदे वंदे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.
मातरम, मातरम. दिल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ये लाइव चल रहा है यहाँ पे, जो भी बी एस एफ में कार्यरत थे वो भी यहाँ पे ही है. हाँ हाँ,
तुम्ही चालत राहा,
मोबाइल खाली है. भारत माता की, भारत माता की, इंकलाब इंकलाब भारत माता की जय, जवान जय जवान, भारत माता की भारत माता की जय जवान, जय जवान, आज देख रहे हो कलेक्टर ऑफिस के सामने आए धुले में, कल से हम अनशन करने जा रहे हैं, जहां अनशन अभी शुरू होने वाला है हमारा, इसीलिए न्याय यात्रा निकली हमारी.
जिंदाबाद, जिंदाबाद, जय किसान, जय किसान, जय, जय, जय किसान, जय किसान.
अभी हम कलेक्टर साहब को यहाँ पे निवेदन देंगे और यहाँ से हम अनशन कल बैठेंगे, इसीलिए न्याय के लिए बैठेंगे. या या
ते तिकडे चला.
तुम्ही बघू शकता बाबां ते, त्यानंतर हे भाऊंना बी तेरा वर्ष, किती वर्षात काढलं होतं?
तेरा साडे तेरा वर्ष, म्हणजे चौदा वर्ष, चौदा वर्ष.
चौदा वर्षामध्ये.
हा.
कुठले तुम्ही?
मी अकोला, अकोला डिस्ट्रिक्ट, तालुका तेल्हारा, तालुका तेल्हारा आणि प्लस गाव दापुरा.
कशा पद्धतीने वागणूक भेटली गावात?
मला गावामध्ये एकदमच तिथून असं माझ्या काहीतरी म्हणजे चार चारशे ट्रॅक बनवल्यानंतर त्यांनी मला बाहेर बाहेर काढण्यात आलं. बाहेर काढल्यानंतर अ, गावामध्ये आलो. गावामध्ये मला असं म्हणजे एक- एकदमच एक आतंकवादी म्हणून समजण्यात आलं आणि सेनामधून मला ज्यावेळेस काढलं गेलं त्यावेळेस मला काहीही पैसा वगैरे, सर्टिफिकेट वगैरे काहीही दिलेलं नाही आहे. सीधा डिसमिस केस करून टाकलेलं आहे त्यांनी.
तुम्ही तुमचं नाव बोलायचं,
असं आहे ना?
हा.
बटालियन बोलायचं, तुम्ही तुमचं नाव बोलायचं, फोर्स बोलायचं,
ठीक आहे. म्हणून ही न्याययात्रा निघालेली. तुम्ही बघू शकता, मनामध्ये खूप आक्रोश आहे बिचाराचा आणि दुःख बी भरपूर आहे, म्हणून ही न्याययात्रा आहे.
नाव विचारायचं.
जय हिंद, वंदे मातरम. व्हिडिओला शेअर करा.